मान्सूनपूर्व कामे वेळेत व्हावी व सर्व यंत्रणांचा परस्पर संबंध असावा यासाठी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व विभागांची बैठक आयुक्त दालनामध्ये आयोजित केली होती. महापालिका कार्यक्षेत्रामध्ये पावसाळ्यात खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी रस्त्यांची सर्व कामे वेळेत पूर्ण करावीत. तसेच खड्डे पडण्याची जी ठिकाणं आहेत त्या ठिकाणी पाहणी करून सर्व कामे 30 एप्रिलपर्यंत करावीत. त्याचप्रमाणे मान्सून कालावधीत काही कारणास्तव खड्डे पडले तर ते तात्काळ दुरुस्त करण्यासाठी यंत्रणा सज्ज असेल तर या दृष्टीने नियोजन करण्याच्या सूचना आयुक्तांनी या बैठकीत दिल्या आहेत. या बैठकीस महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, वाहतूक विभाग, मेट्रो प्राधिकरण, MMRDA इत्यादी विभागांचे अधिकारी उपस्थित होते. महापालिका कार्यक्षेत्रातील मान्सूनपूर्व कामासंदर्भात नियोजन समितीच्या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री, ठाणे जिल्हा पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीमध्ये या सूचना देण्यात आल्या. त्या अनुषंगाने सर्व प्राधिकरणांनी आपल्या अखत्यारीत कामं युद्धपातळीवरती पूर्ण करावीत, जेणेकरून पावसाळ्यात कोणत्याही समस्येला नागरिकांना सामोरे जावं लागणार नाही या दृष्टीने राहावं, असे निर्देश आयुक्त राव यांनी दिले आहेत.